Kolhapur आतील शिवाजी स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीनं सात ते बारा मे या कालावधीत तेरा आणि पंधरा वर्षाखालील मुलांच्या रायझिंग स्टार शिवशाहू फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. स्पर्धेत तीनशे खेळाडूंचा सहभाग असून विजेत्यांना रोख स्वरूपात तसंच स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडूंनाही रोख रक्कम देऊन गौरवलं जाणार असल्याचं शिवछत्रपती पुरस्कार विजेते शिवाजी पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. Kolhapur जिल्ह्यातील शालेय खेळाडूंपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांना फुटबॉलचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण देणारी आघाडीची संस्था म्हणून शिवाजी कला क्रीडा सांस्कृतिक आणि शैक्षणिक ट्रस्टची ओळख आहे. संस्थेच्या वतीनं Kolhapur शहरासोबतच जिल्ह्यातील खेळाडूंना गेल्या पंचवीस वर्षांपासून फुटबॉलचं दरवर्षी शास्त्रशुद्ध प्रशिक्षण दिलं जातंय. शालेय फुटबॉल स्पर्धा, वेटरन्स फुटबॉल स्पर्धा अशा विविध स्पर्धांचं आयोजन करणाऱ्या शिवाजी स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीनं यंदाही तेरा आणि पंधरा वर्षाखालील मुलांच्या रायझिंग स्टार शिवशाहू फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. सात ते बारा मे या कालावधीत होणाऱ्या स्पर्धेसाठी तीनशे खेळाडूंचा सहभाग आहे. Kolhapur आतील फुटबॉल अकॅडमीचे संघ या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. विजेत्या प्रथम, द्वितीय संघांना रोख रक्कम आणि गौरवचिन्ह दिलं जाणार आहे. याशिवाय आठ उत्कृष्ट खेळाडूंना विशेष बक्षीस दिलं जाणार आहे. छत्रपती शिवाजी स्टेडियमवर होणाऱ्या या स्पर्धेचं उद्घाटन फुटबॉल डॉक्टर दीपक खांडेकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते होणार असल्याचं स्पर्धेचे संयोजक आणि शिवाजी पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पत्रकार परिषदेला उदय पाटील, सुनील ठोंबरे, अनघा पाटील, सुमित पाटील उपस्थित होते.